पाहिजे, झालीच पाहिजे. एमपीएससी मार्फत शासनाची भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नोकर भरती शासनाची एमपीएससी मार्फत झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जिंदाबाद, जिंदाबाद,
आम आदमी पार्टी जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
आम आदमी पार्टी जिंदाबाद,
केजरीवाल जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद,
आम आदमी पार्टी जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
जिंदाबाद, जिंदाबाद. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे
मातरम, मातरम.
श्रीराम आगाशे, आम आदमी पार्टी नांदेड. नांदेड आम आदमी जिल्हा यांच्याकडून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन देण्यात आले आणि जिल्हाधिकारी साहेब बाहेर निदर्शन करण्यात आले की जे तलाठी भरती झालेली आहे ती रद्द करून ती सदरील भरती एम पी सी मार्फत करण्यात यावी आणि नोकरी भरतीमध्ये जे पेपर फुटीचा कार्यक्रम झालेला आहे त्याची चौकशी न्यायालयाच्या नियंत्रणाखाली चौकशी करून त्याची चौकशी समिती नेमावी आणि पंचेचाळीस दिवसामध्ये त्याचा निकाल मुख्यमंत्री यांना पाठवण्यात यावे आणि यानंतर जे भरती होईल ते एम पी सी मार्फत करण्यात यावी अशी मागणी करून निदर्शन करण्यात आले. आज माननीय जिल्हा न्यायालय नांदेड यांच्या कार्यालयाबाहेर.